देवा रे देवा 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 रे देवा देवा रे देवा देवा रे देवा, आता तूच सांगा मला कुणाच्या माग पळू, कुणाची आम्ही कणिक मळू आणि गहू कुणाचे दळू. तुझ्याच किरपण तुझ्याच किरपण नारळात पाणी आणि शेणात उगत आळू. जमवशाल तर आमचं बी जमतय, जुळतय बघ हळूहळू. आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, हे आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू. देवा रे देवा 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 रे देवा देवा. सोळाव्या वर्षात समजाच्या काक तू येतो या प्रेमाचं गळू आणि आठवण येऊ नको.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.